ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपः. सर्व भक्तगणांना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. आज मी आपल्याकरता 151 क्रमांकाचा व्हिडिओ करतोय आणि हा व्हिडिओ मी गुरुदेवांच्या एक भक्त इंदुमती लेंभे यांचा जो अनुभव गुरुगौरविका पुष्प 4मध्ये प्रसिद्ध झाला आहे आणि तो त्यांची कन्या, लेंभे वहिनींची कन्या ज्योती घोलप यांनी त्याचं शब्दांकन केलेलं आहे, पण अनुभव हे सगळे लेंभे वहिनींचे आहेत. तर त्याच्यावर मी आज आपल्याशी बोलणार आहे. गुरुदेवांचं एक स्वरूप कसं आहे ते देखील त्याला आपल्याला त्यातनं कळेल असं मला वाटतं. मी आपल्याला याआधी सांगितल्याप्रमाणे आम्ही जी काही त्यावेळचे भक्तगण होतो ते सगळे अर्थ असे म्हणजे अर्थार्थी त्याला म्हणतात की जे प्रपंचामध्ये अडकलेले आहेत, प्रपंचातल्या समस्यांनी घेरलेले आहे आणि त्याच्यातनं त्यांना मार्ग काढायचा आहे, असे सगळे मंडळी आम्ही त्यावेळेस जमा झालेलो होतो गुरुदेवांच्या भोवती. आणि स्वाभाविकपणे गुरुदेव हे अत्यंत दयाळू असल्यामुळे, आम्ही आमचे सर्वांवर त्यांनी दयाळू अंतःकरणाने कृपा केली आणि दयाळू अंतःकरणाने त्यांनी त्यांना आपल्या चरणाजवळ त्यांनी स्थिर ठेवलेलं आहे. <clears throat> कुकडेवाड्यात जेव्हा आपल्या गुरुदेवांचं म्हणजे क्षीरसागर महाराजांचं वास्तव्य होतं त्याच सुमारास मला वाटतं 60च्या आसपास कधीतरी लेंभे कुटुंब हे गुरुचरणाशी आलं आणि गुरुचरणाशी येत असताना देखील त्याला कारण हे माझे अण्णा रेंगेच आहेत. या इंदुमती लेंभे ज्या आहेत त्या आमच्या नात्यातल्याच आहेत. माझ्या मोठे बंधू, मोठे चुलत बंधू त्यांची ती मेहुणी आहे. काय हे नाशिकची मंडळी आहे जोशी, आणि लेंभे यांच्याशी त्यांचं लग्न 57 साली झालं आणि त्याच्यानंतर नगरला त्यांचं वास्तव्य होतं. नगरला त्यांचं घर पण होतं वारसा हक्काचं. पण एकंदर कुटुंब थोडं आर्थिकदृष्ट्या गांजलेलं होतं आणि बरेच त्यांच्याकडे समस्या होत्या. आणि या समस्येवर काय करायचं आहे, तर अण्णा गुरुदेवांच्याकडे जात असल्यामुळे लेंबे हे अण्णांकडे बऱ्याच वेळास कामानिमित्त यायचे. काही त्यांची जी कामं असतील अण्णा त्यांना कामं पुरवायची आणि मग त्यातनं त्यांना दोन पैसे मिळवायचे, असा तो एक होता. आणि मग अण्णांनी हे सगळं त्यांना एकदा गुरुचरणाशी नेलं आणि गुरुदेवांना सगळं सांगितलं. त्यावेळेस गुरुदेवांनी सांगितलं की ठीक आहे, तुम्ही येत चला दर्शनाला. आणि मग त्या दर्शनाला येत असताना स्वतः लेंबे देखील त्यावेळेस यायचे, या लेंबे वहिनी यायच्या. हळूहळू त्यांचं कुटुंब विस्तारित होत गेलं. पण कुटुंबाचा विस्तार झाला तसतसं त्यांचे जे पतिराज होते त्यांची थोडं वागणं हे म्हणजे त्याला काय म्हणतात, कुटुंबाचे हितसंबंध जे जपायचे असतात पुरुष व्यक्तींनी, तसं काही ते करत नव्हते. बऱ्याच वेळा त्यांना कामधंदे नसल्यामुळे आर्थिक चिंता असायची आणि कुटुंबाची काळजी घ्यायला ते थोडे कमी पडत होते. पण असं आहे, कुटुंबाचं जे हा रथ आहे, हा एक चाक जर थोडं हे झालं तर दुसऱ्या चाकाने त्याला व्यवस्थित गती द्यायची असते. त्यामुळे लेंबे वहिन्यांनी अनेक प्रकारची कामं करून आपल्या कुटुंबाचं पालनपोषण सद्गुरूंच्या आशीर्वादाने केलेलं आहे. त्याचे देखील काही एक दोन मी अनुभव आपल्याशी सांगणारच आहे. तर <clears throat> या ठिकाणी मी काही त्यांचे अनुभव तुम्हाला तारीख वाईज सांगणार नाही आहे, पण त्यातला एक अत्यंत हृदयस्पर्शी असा जो अनुभव आहे, भावस्पर्शी असा अनुभव आलेला आहे त्यांना, तो आहे म्हणजे 1974च्या सुमारास लेंबे वहिनींना 2 मुलं होती आणि तिसऱ्या वेळेस त्या गर्भवती होत्या. आणि गर्भवती होत्या पण घरात सगळं वातावरण असंच होतं, त्यामुळे दिवस भरलेले होते, बाळंतपण नजीकच्या काळात होतं, पण कुटुंबाच्या काळजीमुळे त्यांना शेवटपर्यंत काम करावं लागत होतं. त्या मसाले तयार करायचे घरी, मसाले तयार करायचे, तिखट तयार करायचं, पापड, कुरड्या, लोणचं, असे सगळे जे काही जिन्सा लागतात प्रपंचवाईक माणसाला, त्या एक चांगल्या पद्धतीने करून लोकांचा विश्वास कमवून त्या लोकांना देत असत आणि त्यातनं त्यांना दोन पैसे मिळून त्यांचा उदरनिर्वाह चालत असे. त्यामुळे आता बाळंतपण आलेलं आहे, काम तर करायला पाहिजे. आणि एक दिवशी त्या मसाला कुटत होत्या आणि मसाला कुटत असताना एक चांगल्या बाई त्या ठिकाणी आल्या. त्या बाईंनी चांगलं असं कपाळाला चांगलं मोठं लाल कुंकू लावलेलं होतं, हातामध्ये बांगड्या होत्या, पाटल्या होत्या. काय म्हणजे सौभाग्यलेणी सगळी त्यांनी धारण केलेली होती आणि कुंकू मोठं होतं आणि मुद्रा ही अत्यंत तेजस्वी होती, अत्यंत तेजस्वी मुद्रा होती. आणि त्या बाई अशा आल्या आणि त्या म्हटल्या, अरे तू एवढी अवघडलेली बाई आहेस, तू काय हे करत बसलीस, दे मी तुला मसाला कुटून देते. म्हणून त्यांनी तो खलबत्ता का काय जे आहे ते सगळं घेतलं आणि मसाला कुटायला सुरुवात केली. मग पुढे गप्पा मारता मारता त्यांच्या काही गोष्टी लक्षात आल्या. मग त्या म्हणल्या, माझा नवरा काही मला सांभाळत नाही, माझे हालच आहेत म्हणे. मी आणि मला वाटतं त्यांचा ज्योतीने लिहिलेलं नाही आहे, पण मी काल चौकशी केली तेव्हा माझ्या लक्षात आलं त्यांना त्या महिलेला मुलगा पण होता. आणि ते म्हणले, माझा नवरा काही मला सांभाळत नाही आहे आणि आता तुझ्याकडे बाळंतपण आहे, तुझ्या घरातही कोणी नाही आहे. त्यावेळेस लेंबेंच्याकडून कोणी त्यावेळेस नव्हतं आणि लेंबे वहिनींच्या माहेरचंही कोणी त्यावेळेस आलेलं नव्हतं. आणि मग त्या ठिकाणी काय करायचं, तर या बाई स्वतःहून म्हणल्या की अशी परिस्थिती आहे, तुझी ओढाताण होते, तर तुझं बाळंतपण आहे, मी राहते, मला 2 वेळेस तुकडा दे, बाकी काही नाही. म्हणजे या याच्यावर त्या महिला त्या ठिकाणी आल्या आणि त्या महिना सव्वा महिना तिथं राहिल्या, लेंबेंच्या घरातच राहिल्या काय, आणि सगळं काम करत होत्या त्या, बाळंतपण झालं. आणि मला वाटतं सव्वा महिन्याच्या नंतर लेंबे वहिनींचे आईवडील त्या ठिकाणी आले. आणि आईवडील आल्यानंतर त्या बाई रडायला लागल्या. पण त्या का रडल्या हे त्यांनी लिहिलेलं नाही आहे, पण त्या रडायला लागल्या. आणि त्यांनी आजी आजोबांच्याकडे त्या नातीला दिलं. मला वाटतं हा जो लेख लिहिला आहे ज्योती, तिच्याच जन्माची ही कथा आहे. तर ज्योतीला त्या आजोबांच्या आणि आजीच्या पदरात टाकलं आणि त्या ठिकाणून काहीही कोणाचंही न ऐकता त्या बाई निघून गेल्या. आणि त्याच्यानंतर त्या बाईंचा कुठेही शोध लागला नाही. पुढे इकडे इकडे बघायला गेले पण कुठेही काही शोध लागला नाही. म्हणजे लेंभे वहिनींचं बाळंतपण करण्याकरता गुरुदेवांनी ही महिला पाठवली होती असं एक लेंभे वहिनींचा पण समज आहे आणि मला पण ते खरं वाटतं की सद्गुरू काय करतील, कोणाच्या मार्फत काय करून घेतील हे काही सांगता येत नाही. त्यांना एकदा कृपा करायची त्यांनी ठरवलं की ती कोणाच्या माध्यमातून करतील ते सांगता येणार नाही. पण ही जी कोणी महिला त्यांच्याकडे आलेली होती, तेजस्वी मुद्रा असलेली ही महिला आली होती, तर ती दुसरं तिसरं कोणी नसून आमच्या गुरुदेवांनीच ती योजना केलेली होती असं मला तरी वाटतं. मला या ठिकाणी आपल्याला असं सांगायला आवडेल की जेव्हा जेव्हा भक्त अशा संकटात पडलेले आहेत, त्या दोन्ही तिन्ही मला तीन प्रसंग तर माहिती आहेत, या दोन्ही तिन्ही प्रसंगांमध्ये संकटग्रस्त भक्तांना जी मदत गुरुदेवांनी पुरवली ती एका महिलेच्या स्वरूपात पुरवलेली आहे. आपले मला वाटतं रणगाडा फेम आमचे प्रभाकर देशपांडे जे रणगाड्याच्या चाकाखाली जवळजवळ आलेले होते, तर त्यावेळेस त्यांना त्या तेथून ओढून जे काढले ते एका महिलेने काढले. बघा, महिलेने काढले. आणि ती महिला त्या रणगाडा चालकाला ओरडली, यार त्याला काय मारायचं काय काय तुला कळतं का नाही, थांबव काय. आणि हे करून त्यांना हाताने ओढून बाजूला घेतलंय आणि त्याच्यानंतर ती महिला निघून गेली. ही महिला परत, आता देशपांडे तर त्यावेळेस बोलण्याच्या परिस्थितीत नव्हतेच, पण ती महिला कोण होती, काय होती हे देखील कळलेलं नाही. पण देशपांडेंनी त्यांच्या याच्यात जो वर्णन केलेलं आहे ते देखील याच पद्धतीचं आहे. एक धष्टपुष्ट अशी महिला होती असं केलेलं आहे. आणि मला वाटतं या प्रभाकर देशपांडेंचा देखील मी व्हिडिओ, मला वाटतं व्हिडिओ क्रमांक 63मध्ये मी हा अनुभव आपल्याला या माझ्या चॅनलवर सांगितलेला आहे, तोही तुम्ही आवर्जून बघू शकता. दुसरा एक पुण्यातला अनुभव आहे. सारिका अवधूत नावाच्या एक भक्त आहेत, मला वाटतं सोलापूरचे जोशी कुटुंबीय आहेत, त्यांची ही सारिका ही मुलगी आणि ती नोकरीनिमित्त पुण्यात राहतात त्या. आणि नळस्टॉपच्या इथे SNTTचा जो चौक आहे त्या चौकामध्ये त्या ऑफिसला जात असताना सिग्नलला त्या थांबल्या, पण एका कारवाल्याला घाई असल्यामुळे तो सिग्नल तोडून पुढे जायला लागला होता आणि त्या क्षणी त्या सारिका यांच्या स्कूटरला त्यांनी जोरात धडक दिली आणि सारिका अशा पुढे जाऊन पडल्या आणि त्या जवळजवळ बेशुद्ध अवस्थेत चाललेल्या होत्या. त्यावेळेस देखील एक महिलाच आली पुढे आणि या सारिकाताईंना त्यांनी हात देऊन उठवलं आणि बोलल्या त्या, अगं तुझ्या आईने तुला काय शिकवलंय, आपल्याला स्वावलंब व्हायचंय ना, उठ.
आणि या ठिकाणी देखील सारिका अवधूत या जरी बेशुद्ध झालेल्या नव्हत्या, बेशुद्ध होण्याच्या मार्गावर होत्या, त्यांना तेवढं बोलता येत होतं, त्यांना उभं केलं. उभं केल्यानंतर त्यांनी थोडी चौकशी पण केली, पण त्याच्यानंतर त्या बाई कुठेही त्यांना त्या मॉबमध्ये दिसल्या नाही. म्हणजे लेंबे वहिनींचं उदाहरण असो, प्रभाकर देशपांड्यांचं अनुभव असो किंवा सारिका अवधूत, या तिन्ही प्रसंगात एका महिलेकरवीच ही मदत आपल्या भक्तांना सद्गुरूंनी पुरवलेली आहे. आता माझं इथं आता असं म्हणणं आहे, म्हणजे माझं म्हणणं आहे की ब्रह्मा, विष्णू आणि महेश ही जी त्रयमूर्ती आहे यांची एकत्रित शक्ती म्हणजे देवी आहे. देवीचा अवतार जो आहे तो देवीची शक्ती, शिवशक्ती आपण जे म्हणतो, त्या तिन्ही देवांची एकत्र केलेली शक्ती ही देवी स्वरूप आहे. हे देवीची शक्ती ही अचाट शक्ती आहे, अफाट शक्ती आहे आणि ही मातृस्वरूपी आहे, मातृस्वरूपी आहे. मातेचं एक वैशिष्ट्य काय आहे की लेकराला काही झालं तर तिच्या डोळ्यात लगेच पाणी येतं. लेकराला काय झालं म्हणजे या ठिकाणी मातृस्वरूप आहे. आता या ठिकाणी तिन्ही देवांची शक्ती, ब्रह्मा, विष्णू, महेश आणि देवीची शक्ती अशी एकत्र करून जी शक्ती जन्माला आली ती दत्तात्रयांची आहे. त्यांनाच आपण श्रीगुरु म्हणतो. म्हणजे दत्तात्रयांच्या शक्तीमध्ये हे सगळं एकवटलेलं आहे. आणि मग त्यामुळे अशा प्रसंगी <coughs> मातृशक्तीने असलेल्या आपल्या श्रीगुरूंनी त्या त्या भक्तांना ही मदत पुरविलेली आहे. त्या महिलांचा पुढे कुठेही तपास लागलेला नाही. हे या तिन्ही प्रसंगातलं वैशिष्ट्य आहे. आणि हे दुसरं तिसरं कोणी केलेलं नसून आपल्या सद्गुरू रामकृष्ण क्षीरसागर महाराज यांनीच ती योजना केलेली आहे. काय या श्रीगुरु स्वरूपाला काहीही करणं शक्य, ते विश्वचालक आहेत, विश्वचालक आहेत. त्यामुळे त्यांनी काही ते करू शकतात. आणि परत मी आत्ता सांगितल्याप्रमाणे ही देवीची शक्ती ते मातृस्वरूपिणी आहे. त्यामुळे जेव्हा जेव्हा भक्त अडचणीत आले तेव्हा ही माता पुढे आली आणि त्या ठिकाणी आपल्या भक्तांना त्यांनी मदत केलेली आहे. म्हणजे हे खरोखरीच हे जे अनुभव आहेत आपल्या सद्गुरूंचं, क्षीरसागर महाराजांचं, रामकृष्ण सरस्वती महाराज ज्यांना आपण म्हणतो, त्यांचं स्वरूप समोर घेण्याकरता हे असे अनुभव आपल्याला ऐकणं आणि त्याचा जो मतितार्थ आहे काढणं हे फार महत्त्वाचं आहे असं मला वाटतं.
दोन्ही आता ते आज हा मी लेंभे वहिनींचा अनुभव सांगितला की त्यांचं बाळंतपणात देखील गुरुदेवांनी मदत केलेली आहे. आणि ही सगळे ही जी गुरुपरंपरेतले जे अधिकारी पुरुष आहेत ते या प्रकारे भक्तांवर दया करतच असतात. आपल्याला मी या ठिकाणी अजून एकदा सांगेन की मागेही मला वाटतं तो अनुभव मी सांगितलेला आहे की गाणगापूरला स्वतः क्षीरसागर महाराज जेव्हा पूजेला गेले होते आणि त्यांनी त्या कोरड्यातनं मला वाटतं पाहिलं का काय, त्यावेळेस त्यांना त्या ठिकाणी आतमध्ये निर्गुण पादुका आहेत तिथं एक महिला, तेजपुंज महिला, संपूर्ण दागिने वगैरे घातलेली अशी त्यांना तिथं ती दिसलेली आहे. क्षणभर दिसली आहे आणि नंतर परत त्या ठिकाणी पादुका दिसायला लागल्या. तेव्हा श्री गुरु स्वरूपांमध्ये ही देवी शक्ती देखील समाविष्ट आहे हाच त्याचा अर्थ निघतो. स्वतः श्री गुरूंनाही म्हणजे आपल्या क्षीरसागर महाराजांना तो अनुभव आला आहे. आणि काय माहिती का, बऱ्याच वेळा गुरुदेवांनी सांगितलं आहे की मी स्वतः काहीच करत नाही, ही जी शक्ती आहे माझी ती सर्व करत असते. म्हणजे या ठिकाणी श्री गुरु स्वरूपात देवी शक्ती सामावलेली असल्यामुळे आपल्या भक्तांना त्या प्रकारचे अनुभव आलेले आहेत असं माझं म्हणणं आहे. आणि त्या अनुषंगाने आपण आपल्या गुरुदेवांचं स्वरूप जाणून घेणं हे इष्ट राहील. हा जो अनुभव आहे आम्ही आपल्याला आत्ता सांगितला. अजूनही लेंबेवणीचे मला काही अनुभव सांगायचे आहेत, आपण आता इथे थांबू. श्री गुरुदेव दत्त.